नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया झटपट बनणारी अशी पावभाजी. तर मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे दोन शिमला मिर्च घेतलेली आहे, चार आलू घेतलेले आहे, तीन टमाटर घेतलेले आहे, दोन गाजर घेतलेले आहे, एक फुलकोबी घेतलेली आहे आणि फ्रेश असे मटरसुद्धा घेतलेले आहे. तर पावभाजी बनवण्यासाठी मी इथे एव्हरेस्टचा पावभाजी मसालासुद्धा घेतलेला आहे. चला तर आता आपण पावभाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता मी ह्या सर्व भाज्या चिरून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे सर्व भाज्या चांगल्या प्रकारे चिरून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेतलेले आहे. आणि मी इथे शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे बारीक सुद्धा करून घेतलेला आहे. आणि हे आपण भाव पावभाजी ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस हे आपल्याला तीन साहित्य कामी येणार आहे. चला तर आता आपण पावभाजी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे कुकर घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी एक बुटलं असं तेल टाकून घेणार आहे. ह्या तेलामध्ये मी सर्व भाज्या चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे. तर सर्वप्रथम मी इथे कुकरमध्ये आलू टाकून घेणार आहे. नंतर कोबीसुद्धा टाकून घेत आहे, गाजरसुद्धा टाकून घेत आहे, फ्रेश असे मटरसुद्धा अर्धा वाटा टाकून घेत आहे आणि शिमला मिर्च सुद्धा टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या शिमला मिर्चमध्ये एकही बी राहिलेली नाही आहे. थोड्या मोठ्या साईजमध्ये मी दोन टमाटर चिरून घेतलेले होते, ते सुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. तर आता मी ह्या सर्व भाज्या चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर ह्या भाज्या मी स एक मिनिटपर्यंत चांगल्या प्रकारे परतून घेणार आहे. तर इथे एक मिनिट झालेला आहे आणि आपल्या पूर्ण पालेभाज्या मिक्ससुद्धा झालेल्या आहे. आणि आता यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे भाज्या बुडेपर्यंत इतकंच पाणी टाकून घेतलेलं आहे. पावभाजी बनवाय बनवण्यासाठी जास्त पाण्याचा सुद्धा वापर केला जात नाही. तर आता मी कुकरच्या तीन शिट्ट्या मीडियम फ्लो फ्लेमवर लावून घेणार आहे.
तर इथे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन चांगल्या प्रकारे आपला कुकर थंड झालेला आहे. तर आता मी या कुकरचं झाकण उघडत आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला पूर्ण भाजीपाला चांगल्या प्रकारे शिजलेला आहे आणि चांगल्या प्रकारे स्मॅश सुद्धा करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीपाला तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या सर्व भाज्या चांगल्या प्रकारे स्मॅश होत चाललेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या पूर्ण भाज्या चांगल्या प्रकारे स्मॅश करून झालेल्या आहेत. चला तर आता आपण पावभाजी बनवायला सुरुवात करू. तर मी इथे सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि आता यामध्ये दोन बुटलं असं तेल टाकून घेणार आहे आणि तेलामध्ये मी एक चम्मच तूप टाकून घेणार आहे आणि आता यामध्ये मी एक चम्मच असं जिरं टाकून घेत आहे आणि आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकून घेत आहे आणि हा कांदा मी अगदी दोन मिनिटपर्यंत चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. तर इथे आपल्या चांगल्या प्रकारे कांदा शिजलेला आहे आणि आता यामध्ये मी चॉप केलेली शिमला मिरच सुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये मी एक चम्मच असं आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट सुद्धा मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा टाकून घेत आहे आणि टोमॅटो सुद्धा मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. आणि आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे. आणि आता यामध्ये एक चम्मच धनेपूड टाकलेला आहे मी, दोन चम्मच तिखट, चिमूटभर हळद आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा करून घेत आहे मी. आणि आता यामध्ये मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला टाकून घेणार आहे. मसाला सुद्धा मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. मसाला शिजण्यासाठी मी इथे अर्धा कप असं पाणी टाकून घेणार आहे.
आणि पाण्यामध्ये पूर्ण मसाला सुद्धा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. आणि आता हा मसाला मी दोन मिनिट चांगल्या प्रकारे शिजू सुद्धा देणार आहे. तर इथे आपल्या मसाल्याला दोन मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता आपले आपला मसाला चांगला प्र चांगल्या प्रकारे शिजलेला सुद्धा आहे. आणि आता यामध्ये मी आपण ज्या भाज्या चांगल्या प्रकारे स्मॅश केलेल्या होत्या त्या सुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. आणि आता हे मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी चांगल्या प्रकारे मिक्स होत चाललेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी पूर्णपणे मिक्स झालेली आहे. आणि आता ही भाजी मी दहा मिनिट चांगल्या प्रकारे शिजू देणार आहे. तर इथे आपल्या भाजीला चांगल्या प्रकारे पंधरा मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपली अशी पावभाजी तयार झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे कलरसुद्धा या भाजीला आलेला आहे. पावभाजीच्या इतर मी कोणताही यामध्ये मसाला वापरलेला नाही आहे. मी या भाजीमध्ये कोणत्याही प्रकारचा फूड कलरचा यूज केलेला नाही आहे आणि तरी तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीचं भाजीला नॅचरल असा कलर आलेला आहे. चला तर आता आपण पाव चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. तर मी गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे आणि आता यामध्ये मी अर्धा चमच असं तूपसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी थोडी अशी भाजीसुद्धा टाकून घेणार आहे. आणि मी इकडे असे पाव घेतलेले आहे आणि आता ह्या पावचे चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे कापसुद्धा करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता तीन पावचे असे सहा काप केलेले आहे मी. आणि आता हे ह्या भाजीमध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले पाव एका साईडने चांगल्या प्रकारे भाजलेले आहे, दुसऱ्या साईडने मी इथे पाव भाजायला ठेवलेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपले पावभाजीची भाजी तयार चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. आणि मी इथे या साईडने ताटसुद्धा चांगल्या प्रकारे सजवलेलं आहे. या तर मग आमच्या घरी पावभाजी खायला. तर आता मी थोडासा कांदा असा पावभाजीवर टाकून घेणार आहे आणि थोडासा असा लिंबूचा रससुद्धा चांगल्या प्रकारे पिळून घेणार आहे.
तर अशा प्रकारे ही आपली झटपट बनणारी पावभाजी तयार झालेली आहे. चला तर मग या पटकन आमच्या घरी पावभाजी खायला. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.